कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. देशभक्त कोशकार चंद्रकांत शहासने प्रणीत कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे अंतर्गत ओळख देशभक्तांची शाळा तेथे क्रांती मंदिर असे 948 दिवसांच्या परिक्रमेअंतर्गत 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्रांच्या भव्य प्रदर्शनाचे मोफत आयोजन श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, आळंदी जनहित फाउंडेशन आळंदी यांच्या वतीने आळंदी देवस्थानच्या सहकार्याने श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती आळंदी जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र गुंडरे, कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी दिली. प्रदर्शनाचे उद्घाटन 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आळंदी येथे श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी प्रमुख विश्वस्त विधितज्ञ श्री राजेंद्र उमाप, विश्वस्त पालखी सोहळा प्रमुख श्री योगी निरंजन नाथजी, विश्वस्त डॉक्टर श्री भावार्थ देखणे, देशभक्त कोशकार चंद्रकांत शहासने, व्यवस्थापक श्री ज्ञानेश्वर वीर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. देशभक्त कोशकार चंद्रकांत शहासने लिखित 10,000 क्रांतिकारकांची माहिती देणारा देशभक्त कोश तसेच 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्राचे प्रदर्शन आणि अन्य दुर्मिळ डिजिटल ठेवा या ठिकाणी मोफत पाहण्यास तसेच वेबसाईटवर देखील उपलब्ध करून देण्यात येत आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये 2000 क्रांतिकारकांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे मोफत प्रदर्शन दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आळंदी देवाची येथे सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत आयोजित केलेले आहे. या प्रदर्शनात 2007 आणि अज्ञात क्रांतिकारकांची सविस्तर माहिती प्रदर्शनातून देण्यात येत असल्याचे संयोजक अर्जुन मेदनकर यांनी सांगितले. तसेच सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रेरणास्थान लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे 75 फोटो वेगवेगळ्या माध्यमांच्या आकारातून साकार करण्यात आले आहे. हे सर्व पाहण्याची सुवर्णसंधी आळंदी मंदिरात मिळणार असून या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन देशभक्त कोशकार चंद्रकांत शहासने यांनी केले आहे. आळंदी परिसरातील शालेय मुलांनी पालकांसह तसेच नागरिकांनी या प्रदर्शनास भेट देऊन छायाचित्र प्रदर्शन पाहण्यास मिळालेल्या पर्वणीत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.